कृष्ण-राधा, अरुण म्हात्रे. कृष्ण उतरतो रोज नभातून कालिंदीच्या तीरी. राधा येते शोधत तेथे दोघांची बासरी. सूर तेच पण कृष्ण नव्हे तो, सांज राग हो निळा. तीरावर राधेला शोधत कृष्ण बने सावळा. वाळूवरती कृष्ण शोधतो तिच्या सांडल्या हाका. राधा राधा चल तयाला काळोखाचा ठेका. गगन निळे अन रात सावळी, भेट अनावर रोज. कृष्ण कृष्ण अन राधा राधा गात पसरते सांज. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.